डोळ्यात जर घाण वगैरे गेली तर आपल्याला असं सांगितलं जातं, म्हणजे आई येऊन सांगते, आजी सांगते की एका प्लेटमध्ये पाणी घे आणि मग त्यात डोळा हे कर, बुडव आणि मग ब्लिंक कर.
हं, हं. ओके. Okay, okay.
मग म्हणजे त्याचं काय आहे? त्याच्यामागचं सायन्स आहे त्याला?
नाही आहे. ॲक्चुअली नाही आहे. म्हणजे I know की आपल्या काही लोकांना असं वाटेल की हे, पण हे चुकीचं आहे.
हां.
कारण आपल्या डोळ्यामध्ये जे एक पीएच असतो प्रत्येक गोष्टीला, तू ऐकलं असशील ॲसिडिक, सो आपल्या टिअर फिल्मचा एक पीएच असतो आणि जर आपण असा डोळा पाण्यात बुडवला तर त्यांनी ते पूर्ण डिस्टर्ब होऊ शकतो.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे even if you are using RO water, आपल्याला माहिती नाही की त्याच्यामध्ये कितपत प्युरिटी आहे.
ओके. ओके.
सो डोळा तुम्ही पापण्या बंद करून नॉर्मल कोल्ड वॉश करू शकता. ओके, डोळ्याच्या हायजीनसाठी काही वेळेला आम्ही जॉन्सन्स बेबी शॅम्पू किंवा स्पेशल सोल्युशन देतो की ज्यांना आय लॅशेसला कधी कधी इन्फेक्शन होतात किंवा कोंडा तिथे पडून त्याच्यामुळे इन्फेक्शन्स होतात, तर त्याला वेगळे सोल्युशन दिल्या जातात क्लीन करण्यासाठी.
हम्म.
पण हे वाटीमध्ये किंवा बशीत डोळा घेऊन धुणं हे चुकीची कन्सेप्ट आहे. जर तुम्हाला असं वाटतच असेल काहीतरी टोचतंय, तर पहिली गोष्ट डोळ्याला जास्ती हात लावायचा नाही आणि डोळा जास्त चोळायचा नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं, कारण चोळून आपण जास्त प्रॉब्लेम क्रिएट करतो.
हम्म. हम्म. हम्म.
सो जर आपल्याला वाटलं की खूप खाज येते, तर आम्ही सांगतो तुम्ही हे जे आपली डोळ्याच्या साईडला बोन्स आहेत तिथे तुम्ही असं करून स्क्रॅच करू शकता.
हम्म.
डोळ्यावर डायरेक्ट स्क्रॅच करणं हे खूप चुकीचं आहे, कारण त्यांनी सूज वाढते डोळ्यातली, त्यांनी आपण जास्ती इन्फ्लमेशन कॉज करतो.
ओके.
सो त्याच्यामुळे this is completely wrong.
हम्म.
So खाजवायचा नाही, चोळायचा नाही. आणि जर तुम्ही जे काही असेल तुम्ही स्वच्छ धुवू शकता, मेकअप काढू शकता, लेन्स असतील तर लेन्स काढू शकता.
हम्म. हम्म.
एखादा टिअर ड्रॉप जर घरात असेल प्रॉपरली तर तो घालू शकता. आणि जर नाहीच कमी झालं तर then you should seek doctor, हे बेटर आहे.